तुम्हाला माहिती आहे का प्रदूषणामुळे आपल्या शरीरावर किंवा आपल्या जीवनावर काय परिणाम होतात ते? प्रदूषणामुळे फक्त आपल्या शरीरावरच दुष्परिणाम होत नाही, तर आपल्या आयुर्मानात देखील घट होत असल्याचा एक धक्कादायक अहवाल नुकताच समोर आला आहे. चला तर मग जाणून घेऊया काय आहे हा अहवाल आणि या अहवालामध्ये विशेषतः भारतीयांच्या किंवा भारतीय नागरिकांच्या आयुर्मानाबद्दल काय अंदाज वर्तवण्यात आला आहे किंवा काय शक्यता वर्तवण्यात आली आहे. एकोणावीसशे अठ्ठ्याण्णव पासून भारतात दरवर्षी प्रदूषणात पंधरा टक्के वाढ होत असून यामुळे पाच वर्ष दोन महिन्यांनी सरासरी आयुर्मान कमी होत आहे असा अहवाल शिकागो विद्यापीठाच्या एनर्जी पॉलिसी संस्थेने दिला आहे. यामध्ये विशेषतः दिल्ली आणि कोलकाताबद्दल अत्यंत चिंताजनक अहवाल असून येथे प्रदूषणामुळे नागरिकांचे सरासरी आयुर्मान सात ते नऊ वर्षांनी कमी होत आहे. तर महाराष्ट्रात दोन हजार सालाच्या तुलनेत नागरिकांचं सरासरी आयुर्मान दोन वर्ष पाच महिने ते दोन वर्ष नऊ महिन्यांनी कमी होत असल्याचे दिसून आलं आहे. यामध्ये विशेषतः मुंबई, पुणे या मेट्रो सिटीतील शहरातील नागरिकांच्या जीवन आणि आयुर्मानावर परिणाम होत आहे. यामध्ये इतर कोणत्याही देशांच्या तुलनेत भारताचा एक चतुर्थांश भाग सध्या प्रदूषणामुळे धोकादायक पातळीवर आहे. मात्र जागतिक आरोग्य संघटनेने सांगितल्याप्रमाणे मुंबईतील प्रदूषण कमी होत असेल तर मुंबईकर त्यांचं आयुर्मान तीन वर्ष सहा महिने ते तीन वर्ष सात महिन्यांपर्यंत वाढवू शकतात. त्यामुळे जेव्हा प्रदूषण नियंत्रित होईल तेव्हा भारतीयांच्या आयुर्मानात वाढ होईल असा अंदाज देखील वर्तवण्यात आला आहे.